सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. पुण्यात नेहमी देशाचे का वर्ल्ड कप जो का असतो क्रिकेटचा मी कधी बघत नाही, पण तो मुंबईला होतो आणि आपण जिंकतो. या वेळेला व्यापाऱ्यांनी मीटिंग सेटिंग करायला गुजरातला घेऊन गेले मॅच आणि हरवली, ठरवून हरवली. हजारो कोटी रुपयांचा सट्टा लावला या लोकांनी आणि ठरवून भारताला हरवलं. हे त्यांचंच कार्ट इथे खासदार म्हणून. या लोकांना परत या सट्टेबाजांना, ज्यांनी देशाचा सट्टा बाजार केलेला, त्यांना परत निवडून द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावरची. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्यावी. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. हे सांगली आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. पुण्यात तुम्ही या विषयाच्या भूमिकेवरून आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक, आम्ही लढून जिंकणारे लोक, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत. आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही. आणि आम्ही जिंकू आणि चंद्रहार मोठ्या फरकाने जिंकेल. पण त्याचं जे हे त्याचं गाव आहे खानापूर विट्यात, तिथून त्याला सगळ्यात मोठे मताधिक्य मिळालं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी आलोय आणि आपण ते कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.